नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय पारंपरिक पद्धतीने बनवलेली करडईची भाजी. त्यासाठी इथं मी करडईची भाजी तोडून घेत आहे. इथं आपल्याला करडईच्या भाजीचे फक्त शेंडे शेंडे घ्यायचे आहेत. ही भाजी आपल्याला इथं कवळीच वापरायची आहे. इथं मी अशा प्रकारची भाजी निवडलेली आहे. आता मी सर्व भाजी अशाच पद्धतीची निवडून घेणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथं माझी पूर्ण करडईची एक जोडी निवडून झालेली आहे. आता आपल्याला ही भाजी छान अशी कापून घ्यायची आहे. इथं आपल्याला करडईची भाजी छान अशी बारीकसर कापून घ्यायची आहे. भाजी बारीक कापल्यामुळे ते लवकर उकडते व पटकन शिजण्यास मदत होते. त्यामुळं नेहमी भाजी कापत असताना ही बारीकच कापून घ्यायची. इथं मी अशाच पद्धतीने सर्व भाजी कापून घेणार आहे. इथं माझी सर्व भाजी छान अशी कापून झालेली आहे. आता आपल्याला भाजी उकडण्यासाठी मी इथं कढईमध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये भाजी स्वच्छ धुवून कापून घेतलेली टाकून घेतलेली आहे. तसंच आपल्याला यामध्ये 4-5 लसणाच्या पाकळ्या देखील टाकून घ्यायच्या आहेत. 2 ते 3 हिरव्या मिरच्या सुद्धा टाकून घ्यायच्या आहेत. इथं जर तुम्ही हिरवी मिरची नाही वापरली तर तुम्ही डायरेक्ट हिरव्या मिरच्याचा ठेचाही भाजीमध्ये वापरू शकता. इथं मी मिरची अशी हाताने छान अशी तोडून घेणार आहे भाजीमध्ये. आता आपल्याला ही भाजी उकडण्यासाठी ठेवायची आहे. साधारण आपल्याला इथे भाजी उकडण्यासाठी 15 ते 20 मिनिट. आता आपल्याला यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली साधारण 2 ते 3 चमचे हरभऱ्याची डाळ टाकून घ्यायची आहे. ते देखील आपल्याला छान असं उकडून भाजीवरती झाकण ठेवून आपण 15 मिनिटं साधारण भाजी उकडून घेणार आहोत. साधारण 10 मिनिटांनंतर आपण यावरचं झाकण काढून भाजी छान अशी हलवून घेणार आहोत. परत एकदा ही भाजी उकडण्यासाठी ठेवणार आहोत. 21 मिनिटांनंतर आपली भाजी छान अशी उकडून झालेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली भाजी छान अशी उकडून झालेली आहे. भाजीचा रंग देखील बदललेला आहे. आता आपल्याला भाजीमधलं शक्य होईल तेवढं पाणी काढून घ्यायचं आहे आणि भाजी आपल्याला छान अशी रवीने हटून घ्यायची आहे. पाणी काढल्यामुळं आपली भाजी छान अशी एकजीव होते.
इथे आपल्याला रवीच्या साहाय्यानं भाजी छान अशी बारीक करून घ्यायची आहे. भाजी बारीक केल्यामुळे एकजीव होते व खातानाही ती भाजी दोऱ्यासारखी होत नाही, त्यामुळे रवीने छान अशी आपल्याला भाजी हटवून घ्यायची आहे. इथे आपली भाजी छान अशी हटवून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये साधारण 2 चमचे बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. इथं तुम्ही बेसन पिठाऐवजी ज्वारीचं पीठ वापरलं तरी चालेल. इथं आपल्याला पीठ घातल्यानंतर आपण जे भाजीतलं पाणी काढून घेतलेलं होतं ते पाणी आपल्याला पिठामध्ये परत टाकून घ्यायचं आहे व आपल्याला भाजी छान अशी पिठामध्ये मिक्स करून घ्यायची. इथे माझी भाजी छान अशी हटून झालेली आहे. आता आपल्याला भाजीच्या फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. इथे आपल्याला फोडणी बनवण्यासाठी मी गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये साधारण आपल्याला 4 चमचे तेल ओतून घ्यायचं आहे. इथे आपल्याला तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आपलं तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये 1 चमचा जिरी व 1 चमचा मोहरी घालून छान अशी तडतडून घ्यायची आहे. इथे आपली जिरी मोहरी छान तडतडून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये खुडून घेतलेला एक साधारण 4-5 लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. त्या देखील आपल्याला छान अशा ब्राऊन रंगाच्या होईपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. इथे आपला लसूण देखील छान असा ब्राऊन रंगाचा परतला गेलेला आहे. आता आपल्याला साधारण ते अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे व त्यावरती आपल्याला भाजी टाकून छान अशी आपली फोडणी तयार करून घ्यायची आहे. आपल्या फोडणीचा वास अगदी घरभर छान असा दरवळलेला आहे. आता आपल्याला ही भाजी थोडीशी हलवून घ्यायची आहे व साधारण आपल्याला 5 मिनिट आपल्या भाजीला छान अशी दणदणीत एक उकळी काढून घ्यायची आहे. इथं आपण चवीप्रमाणे मीठ देखील टाकून घेतलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली भाजी छान अशी रटरट शिजून झालेली आहे. आता आपण ती भाजी वाटीमध्ये काढून घेणार आहोत. तर इथं खाण्यासाठी तयार झालेली आहे आपली करडईची सरबरीत भाजी.